हॅलो हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली नवोदय सिरीज चालू आहे, ज्यामध्ये आपण Navodaya scholarship, Sainik school, B T S, M T S या ज्या पण इयत्ता चौथी, पाचवी, सहावी साठीच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांचं गणित हा विषय कंप्लीट करत आहोत. <clears throat> Sorry, तर गणितामध्ये आपले खूप सारे चॅप्टर झालेले आहेत. त्यामध्ये लास्ट <coughs> शेवटी आपला अपूर्णांक नावाचा चॅप्टर झालाय. आणि आता आपण कोणता चॅप्टर नाही म्हणता येणार, कोणता धडा नाही म्हणता येणार, पण एक बेसिक गोष्ट शिकायलो, त्याचं नाव आहे काय? समीकरण, इक्वेशन, बरोबर आहे. तर इक्वेशनची आपण आपल्या पहिल्या लेक्चरमध्ये ओळख केली, इक्वेशनची बेरीज बघितली, इक्वेशनची वजाबाकी बघितली. आज आपल्याला बघायचं इक्वेशनचा गुणाकार आणि भागाकार. तर सगळे लेकरं ऑफलाईन वाले तर मस्तपैकी वह्या पेन घेऊन तयार आहेत, तुम्ही ऑनलाईन वाले शांत ठिकाणी जा, जिथं कोणता डिस्टर्बन्स नसेल, जिथं कोणीही येणार नाही, उंदीर येणार नाही, मांजर येणार नाही, गाढव येणार नाही, कोणी येणार नाही, अशा ठिकाणी जा आणि शांतपणे लेक्चरला सुरुवात करा. तर सुरुवात करू बाळांनो. आजचं लेक्चर छोटंसं असेल, जास्तीत जास्त वीस मिनिटाचं लेक्चर असेल आजचं. का? कारण कालच मी तुम्हाला ओळख करून दिली आहे, कालच सांगितलंय की जर दुसऱ्या दुनियामध्ये गेलो तर प्लस तर होतंय मायनस आणि मायनस होतंय प्लस. पण मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगितली होती, प्लस मायनस रिवाइज करून यायला सांगितलं होतं. कोण कोण रिवाइज करून आलंय? प्लस मायनस प्रामाणिकपणे हात वर करायचा आहे. रिवाइज कर की आया प्लस मायनस, हा मग काय प्रॉब्लेम नाही. पण आज जास्त प्लस मायनस होणारच नाही, आज डायरेक्ट काय गुणाकार आणि भागाकार. म्हणून अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार सुरुवात करायची लेकरांनो. तयार आहे सगळे बच्चे पार्टी? ओके. अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. हा सॉरी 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 समीकरणामध्ये गुणाकार आणि भागाकार. समी सॉरी सॉरी शाबास. समीकरण, ते अपूर्णांक आता बोलू बोलू ते सेम झालं ना. समीकरण, गुणाकार व भागाकार. चला पहा, तुम्ही नोट करण्या अगोदर समजून घ्या, वहीमध्ये टाकण्या अगोदर डोक्यात टाका रे बाबा. ऐका, सगळ्यात महत्वाची गोष्ट, बेरीज वजाबाकी समजली होती, एकदम क्लिअर झाली ती? किती एक्झाम्पल होमवर्क साठी दिले होते, सॉल्व्ह केले सर्वांनी? कोणी कोणी केले नाही हात वर करा. प्रामाणिकपणे केले सर्वांनी? ओके. आता ऐका, आता ऐका, पहिलं example, example number one, three into x is equal to nine. काल थ्री आणि एक्सच्या मध्ये प्लस असायचं, थ्री आणि एक्सच्या मध्ये मायनस असायचं, पण आज थ्री आणि एक्सच्या मध्ये काय आहे? गुणाकार, मल्टिप्लिकेशन. मग सर आज काय करायचं? काय नाही, लय सोपं, सेम करायचं. दुनिया म्हणजे is equal to, दुनिया काय? Is equal to. Is equal to च्या अगोदर थ्री आणि एक्स कोणत्या ऑपरेशन मध्ये, कोणत्या क्रियामध्ये? गुणाकार.
दुनियाच्या पलीकडे गेले की ते जातात भागाकारामध्ये. कोण जात आहे? थ्री. कसं सर सांगा बरं? सांगतो. एक्स जशाला तसं is equal to nine जशाला तसं, थ्री इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, तिकडे गेल्यावर कशात झालं? डिवाइड. क्लिअर झालं? अवघड आहे काही? दुनिया चेंज केली, क्रिया चेंज झाली. हा, थ्री थ्री जा, मग एक्सच्या जागेवर किती ठेवू म्हणजे उत्तर नाईन येईल, थ्री. क्लिअर? काय अवघड आहे? म्हणून म्हणलं आजचं लेक्चर खूप छोटं असणार आहे, पंधरा मिनिटाचं असू शकतंय, पंधरा पेक्षा पण कमी किंवा वीस पेक्षा पण कमी. दुसरं सोडून दाखवूया, एक अजून सोडून दाखवू. पहा एक अजून एक्झाम्पल नंबर टू. जसं की y divided by three is equal to four, y divided by three is equal to four. Three इकडे कशात आहे? डिवाइड मध्ये. इकडे कशात जाईल? मल्टिप्लिकेशन. तर y जशाला तसं, फोर जशाला तसं, थ्री कशात गेलं? Multiply. Y is equal to twelve. काही अवघड? काही अवघड? सोपं आहे, एकदम सोपं आहे. ह्याच्या पलीकड तुम्हाला Navodaya स्कॉलरशिप सैनिक स्कूलच्या लेवलला काहीच अवघड नाही ह्याच्या पलीकड. क्लिअर झालं? चलायचं पुढं, लिहून घ्यायचं, पॉज करून लिहून घ्या. तुम्ही लिहून घ्या आणि ऑनलाईन बाळांनो पॉज करून लिहून घ्या. झालं? ओके. पहा मग पुढं आता तुम्हाला सॉल्व्ह करायला लिहू, समजलंय? चला सॉल्व्ह करा. पाच एक्झाम्पल देतो, घाई गडबड करायची नाही, गेम नाही. पाच एक्झाम्पल, तिथून पुढे गेम. हम्म पाच एक्झाम्पल करा सॉल्व्ह. तुम्ही पॉज करून ट्राय करा ऑनलाईन लेकरांना.
सांगू मी? पहा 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 पहा, सगळेजण लक्ष देणार. पहिलं थ्री आणि एक्सच्या मध्ये काय नाही म्हणजे मल्टिप्लिकेशन असतंय. सर तुम्ही सांगितलं नाही, आता सांगा काय असतंय? मल्टिप्लिकेशन. मग थ्री इकडे कशात जाईल रे? डिवाइड मध्ये. मग काय येईल? लक्ष द्या इकडं, पुढे लिहा आता, लक्ष द्या. X is equal to ten जसाला divided by three, किती येतं रे उत्तर? थ्री पॉईंट थ्री थ्री असं येत राहतंय, म्हणून बरं असं द्यायचं माहिती आहे ना. मग एक्स ची व्हॅल्यू काय आली पुढं? X is equal to three point three three. काय अवघड नाही. दुसरं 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 काय नाही म्हणजे काय? इंटू हम्म वाय जसाला तसं, is इक्वलच्या पुढचं मायनस टेन जसाला तसं. आता काय जण ह्या मायनस फाय ला तिकडं प्लस फाय मध्ये टाकतात. अरे बाबा ते मायनस आहे पण त्यांची क्रिया काय आहे? मल्टिप्लिकेशन. मायनस फाय ला पलीकडे गेल्यावर त्याची क्रिया चेंज होते. काय चेंज होते त्याची क्रिया? मायनस फाय ची क्रिया इकडं आहे मल्टिप्लिकेशन, इकडं काय होणार? डिव्हिजन. तुम्ही म्हणता सर मायनसचं प्लस नाही का होत? मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मध्ये नाही होत, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मध्ये नाही होत. क्लिअर झालं? काही प्रॉब्लेम नाही. मग मायनस फायचं मायनस फायच राहणार. मग आता कट करा. मग तुम्हाला माहितीये डिव्हिजन मध्ये मायनस मायनस काय होतंय? प्लस. त्यामुळे काल म्हणलं होतं एकदा मायनस प्लस सगळं बघून या. ठीक आहे, चला. आणि फाय टू जा टेन, तर काय आलं? Y is equal to two. Clear झालं? क्लिअर झालं? पुढे चालायचं. चला एक्झाम्पल नंबर थ्री. आता हे तर क्लिअरच होणार. पी ला मायनस आहे, जशाला तसंच राहू द्या. लेटरचा मायनस अगोदर असेल तर ठेवायचं. काल शिकलोत ना आपण. Is equal टूच्या पुढं फिफ्टीन, मोठ्याने बोला. इकडचं मायनस फिफ्टीन इकडे कशात जाणार? हा प्लस फिफ्टीन म्हणा सेमडी. मायनस फिफ्टीन मायनस फिफ्टीनच राहणार, पण मल्टिप्लिकेशन होतं म्हणून ते कशात गेलं? डिव्हिजन. कळालं? डिव्हिजन मध्ये उत्तर काढा. काय उत्तर आलं ह्यांचं? वन. पण डिव्हिजन मध्ये एक प्लस असन एक मायनस असन तर उत्तर पण काय येतंय? मायनस. तर minus P is equal to minus one. आणि मी काल सांगितलं होतं जर लेटरला नंबरला दोघांना मायनस असेल तर दोघांना प्लस करा. मग पी is equal to काय आलं? वन. कळालं? जर थोडंसंही कन्फ्युजन असेल तर आज बरेच कन्फ्युजन क्लिअर होत असतील जे की मागं होते, आज क्लिअर होईल. ठीक आहे, चला पुढं. हे पाहता हे पाहता हे पाहता मायनस एन जशाला तसं ठेवलं. पुढं काय सांगा?
मायनस वन एटी, बरोबर आहे. चला इकडचं एटीन इकडं कशात जाणार? डिवाइड मध्ये. मायनस मायनस काय झालं? प्लस. एटीन टेन जा वन एटी. काय आलं? Minus n is equal to ten. पण एन ला मायनस राहत असतं का? कशाला जात आहे? टेन ला. N is equal to minus ten. शाबास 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 शाबास. क्लिअर झालं? क्लिअर झालं? पुढं हे बघा आता, हे इंटरेस्टिंग आहे. एक्स जशाला तसं, is equal to पुढं काय? सात, वन ट्वेंटी. इकडं काय? प्लस ट्वेल्व. इकडे काय होणार? फक्त ट्वेल्वच, कारण मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मध्ये पुलाच्या पलीकड, ब्रिजच्या पलीकड गेल्यावर चिन्ह चेंज होत नाही. किती आलं रे? Ten. X is equal to ten. काही अवघड? काही अवघड? सगळ्यांना समजलं? पॉज करून लिहून घ्या. झालं लिहून? रफ करू? लिहा पटपट पटपट लिहा. सॉल्व करायला देऊ? वरचे चार झाले का? गेम आला, गेम आता गेम. चला शाबाश, गेमला तयार आहे सगळे? घ्या. शाबाश. वॉच करून ट्राय करणार आहे सगळेजण. ओके, झालं सर्वांचं? सांगतो एक एक आता, सगळेजण लक्ष द्या. सगळ्यात अगोदर, आणि तुम्ही बोला पाठीमागे. सगळ्यात अगोदर हा मायनस एक्स जसाला तसं is equal to one twenty divided by minus twelve. शाबास. किती आले? मायनस टेन. एक प्लस आहे एक मायनस आहे म्हणून मायनस टेन. हा चला पुढं काय राहिलं? Minus x is equal to minus ten. दोन्ही झाले. शाबास. कोणा कोणाचा आला हात वर करा.
गुड, मस्त मस्त, गुड. चला नंतर हे बघा, वाय जसाला is equal to minus one eighty divided by minus eighteen. ह्यांचं किती आलं सांगा? टेन. प्लस टेन किंवा टेन दोन्ही पैकी काही जमतंय. तर डायरेक्ट आलं y is equal to ten. कोणाकोणाचं आलं हे पण? शाबास. चला नंतर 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 मायनस एक्स जसाला तसं, is equal to पुढचं जसाला तसं, इकडं ट्वेल्व मायनस मध्ये डिवाइडला, तिकडे कशात जाणार? मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लाय मायनस ट्वेल्व. किती आलं कोण सांगणार ह्याचं उत्तर? बरोबर आहे बाराशे. तर काय आला final? Minus x is equal to बाराशे. पण एक्स ला मायनस लागत नसते, कशाला जाते? उत्तराला. कळालं? चला नंतर हे मायनस वाय जसाला is equal to one twenty जसाला तसे, तू इकडे कशात आहे, इकडे कशात जाणार? शाबास. किती आले? हा मायनस एकशे चाळीस. किती आले? मायनस एकशे चाळीस, वजा एकशे चाळीस. काय आलं? Minus y is equal to minus one forty, sorry दोनशे चाळीस, हा सॉरी. चला मायनस मायनस झालं प्लस, इथं पण दोनशे चाळीस. क्लिअर झालं? काही प्रॉब्लेम? चला इथं बघा, मायनस एक्स जसाला तसं, is equal to पुढे वन ट्वेंटी फाय जसाला तसे, तू इकडे डिवाइड आहे, कशाला जाणार? मल्टिप्लाय. किती आलं? दोनशे पन्नास. मायनस एक्स इक्वल टू दोनशे पन्नास, एकचं मायनस निघून कुठं लागणार? क्लिअर झालं? काय प्रॉब्लेम? कोणाकोणाचे आले? सगळे सगळे कोणाकोणाचे आले? शाबास, गुड, मस्त, टकाटक, छान, डन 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 डन. तुम्हाला काय ऑनलाईन लेकरांनो, अशा प्रकारे छानपैकी सॉल्व्ह करा. इक्वेशन आपण इथंच थांबू, ह्याच्या पलीकडे जास्त कुठे येणार नाही, डायरेक्ट येणारच नाही, आलं तरी तुम्हाला सॉल्व्ह करता येईल म्हणून मी घेतलंय. पण आता आपण ह्याच्या पुढचा जो धडा शिकणार आहोत त्याचं नाव आहे सरासरी. कोणता शिकणार आहोत? सरासरी. बरोबर आहे. सरासरी शिकायचं ना आपल्याला, तर सरासरीमध्ये खूप जागा इक्वेशन येणार, म्हणून मी ऑलरेडी शिकवतो. चालते? तर आजचं लेक्चर इथंच थांबू. अभ्यास करा, इक्वेशन रिवाइज करा, प्लस मायनस रिवाइज करा. पाळी मागचं आता रविवार यायला लवकरच, सगळं रिवाइज करायचं रविवारी, शनिवार रविवार सगळं एकदा रिवाइज करा. किंवा शनिवारी एक्झाम आहे ना, तर त्या एक्झामच्या धड्याचा अभ्यास करत करत रिव्हिजन पण करा रोज थोडं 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 थोडं. चालतंय? आजचं लेक्चर इथंच थांबू. काळजी घ्या. टाटा.